डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाधिकारी नाशिक यांना निवेदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पक्षप्रमुख प्रकाशजी पगारे सर यांच्या नेतृत्वाखाली प्रलंबित मागण्यांविषयीची बैठक हॉटेल रॉयल हेरिटेज शालिमार येथे नुकतीच संपन्न झाली होती. या बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. त्याच अनुषंगाने दिनांक बावीस जुलै रोजी नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये नाशिक जिल्ह्यातील पुरवठा खात्याचा अनागोंदी कारभाराची चौकशी आणि शिधा रेशन कार्ड वितरण व इतर दाखले मिळवण्यासाठी होणारे नागरिकांचे हाल आणि सुकेणे तालुका निफाड येथील गट क्रमांक आठशे अठ्ठ्याऐंशी दोन वरील जागा रहिवाशांना कायमस्वरूपी देण्यात येऊन त्या ठिकाणी घरकुल योजना राबवावी व रहिवाशांना पक्के घरे बांधून द्यावीत, तसेच शेतकऱ्यांना निकृष्ट दर्जाचे बियाणे देणाऱ्या दुकानदारांवर कारवाई करणे आणि शेतकऱ्यांना हमीभाव देण्यात यावे व खते व बियाणे यांचे भाव कमी करावे. तसेच शालिमार येथील संदर्भ सेवा रुग्णालय नाशिक येथील आरोग्य सेवा कोलमडली असून या ठिकाणी आलेले रुग्ण हे खाजगी रुग्णालयात नेऊन त्यांच्यावर शस्त्रक्रिया केली जातात आणि या शासनाच्या स्कीमचा फायदा उचलणाऱ्या डॉक्टरांवर आणि रुग्णालयांची चौकशी करण्यात यावी, तसेच आर्थिक महामंडळांना निधी उपलब्ध करावा, तसेच नाशिक मध्यवर्ती भाग असलेला सीबीएस आवारात पार्किंगची व्यवस्था करावी, अशा विविध विषयांच्या मागण्यांचे निवेदन पक्षप्रमुख प्रकाशजी पगारे सर यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. वरील मागणी मान्य न झाल्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आंदोलन करण्यात येईल. यावेळी पक्षप्रमुख प्रकाशजी पगारे सर, संजय सानप उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, रेखा शेलार जिल्हाध्यक्ष, हिराताई धीवर उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, केदू गायकवाड निफाड तालुका अध्यक्ष, चंद्रकला बोरुडे जिल्हा उपाध्यक्ष, गणपत तिवडे जिल्हा सरचिटणीस, शंकर जाधव उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख, नाना गांगुर्डे जिल्हा उपाध्यक्ष, मनीषा लिलके, अंजना कडाळे, विमल बोरुडे, माया निमकर, सुनीता जाधव व पक्षाचे इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या मागण्या आम्ही माननीय कलेक्टर साहेब यांच्यासमोर मांडलेल्या आहेत. सर्वप्रथम नाशिक जिल्हा पुरवठा खात्यामध्ये जो अनागोंदी कारभार आहे त्या अनागोंदी कारभाराची चौकशी व्हावी. त्याचबरोबर या जिल्ह्यातील महिलांना रेशन कार्ड, त्याचबरोबर दाखले, उत्पन्नाचे दाखले आणि तत्सम दाखले मिळण्यासाठी अतिशय त्यांची ससे होलपट होते आहे. तेव्हा तात्काळ या बाबीवर या अनागोंदी कारभाराची चौकशी होऊन माननीय कलेक्टर यांनी निर्णय घ्यावा असं आम्ही त्यांना सूचित केलेलं आहे. त्याचबरोबर या शहरातील संदर्भ सेवा रुग्णालय आहे, अतिशय दयनीय अवस्थेमध्ये रुग्णालय आहे आणि हे या रुग्णालयामध्ये अनेक पेशंट ज्या वेळेला जातात त्यावेळेला त्यांच्यावर शस्त्रक्रिया करणार आहेत असं सांगून खाजगी रुग्णालयामध्ये या पेशंटला घेऊन सरकारी स्कीमचा फायदा खाजगी रुग्णालयातल्या डॉक्टरांना होत आहे, तेव्हा याची सुद्धा चौकशी
एक एक मिनिट.
झाली पाहिजे.
बोला बोला.
आणि याचबरोबर निफाड तालुक्यातील सुकेणे या गावी आठशे अठ्ठ्याऐंशी या गटावर जवळपास दीडशे आदिवासी कुटुंब आहेत. या कुटुंबांना शासनानं तात्काळ घरकुल योजनेच्या माध्यमातून त्या जागेची मोजणी करून घरकुल योजना राबवून तिथल्या रहिवाशांना घरकुल द्यावेत अशी आमची प्रमुख मागणी होती. त्याचबरोबर आर्थिक विकास महामंडळ जी महामंडळ आहेत त्यांना निधी नाहीये तर तो निधी सुद्धा उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आहे. त्याचबरोबर या संपूर्ण घटनेचा घटनाक्रम करत असताना आज शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना जो पुरवठा होतो आहे खतांचा तो निकृष्ट दर्जाचा होतो आहे. बियाणे सुद्धा निकृष्ट दर्जाचे बियाणे सुद्धा मिळत आहेत. तेव्हा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा शासनानं या निकृष्ट दर्जाची खत विक्री करणारे आणि बियाणे विक्री करणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी आणि या आणि अशा अनेक मागण्या आम्ही दिलेल्या आहेत. माझ्याबरोबर या संपूर्ण निवेदनामध्ये आमच्या रिपब्लिकन पक्षाचे उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख संजय बाबा सानप, त्याचबरोबर महिला जिल्हा अध्यक्ष रेखाताई शेलार, त्याचबरोबर आमचे उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख शंकर जाधव, त्याचबरोबर आमच्या उत्तर महाराष्ट्राच्या महिला आघाडीच्या प्रमुख आमच्या हिराताई धिवर, जिल्हा उपाध्यक्ष आमचे नाना गांगुर्डे, त्याचबरोबर या अठ्ठ्याऐंशी वरचा हा जो प्रश्न आहे जो सातत्यानं गेल्या दासून मांडतायत ते माझे सहकारी तालुक्याचे आमचे धडाडीचे नेते आमचे केतू गायकवाड, ते आमच्या उपाध्यक्ष आयुष्यमती सौ चंद्रकलाताई बुरुडे ह्या सुद्धा उपस्थित होत्या. लिलकेताई आणि त्यांच्याबरोबर आलेल्या सर्व निफाड तालुक्यातल्या महिला आणि आम्ही सर्वांनी मिळून आजचं हे निवेदन दिलेलं आहे. या निवेदनावर जर दिवसाच्या आत मान्य केले, जर कुठल्याही प्रकारचे जर ॲक्शन घेतली नाही, काही झाली नाही, अशी निदर्शनं याच कलेच्या गेटवर आम्ही केल्याशिवाय राहणार असा एकमेव तो. जय भीम.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.